नमस्कार महाराष्ट्र जनसंवाद मध्ये आपले स्वागत आमदारांनी सांगितलं की आमचा उमेदवार दहा हजाराच्या मताची आघाडी घेईन मला असं वाटतं खरं तर एक लाखाची आघाडी घ्यायला पाहिजे तर आमचं मतदान आहे पन्नास हजार आमदार साहेबांनी तळेगावला जावं राजन सोनला मैदानात उतरावं आणि मग दहा हजाराची आघाडी घेऊन दाखवावी हे माझं त्यांना आव्हान आहे जर तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवताय का नगरपालिकेची निवड लढवताय हे स्पष्ट होत नाही आणि म्हणून हे गोंधळलेल्या अवस्थेतील उमेदवार आहे राजन सोरवणी माझी लढत व्हायला पाहिजे होती पण या लढतीचा रंग सुनील शेखे विरुद्ध सूर्यकांत वाघमरे असा यायला लागलाय एक आमदार साहेब तुम्ही आमदार आमचे पण आहात आम्ही पण तुम्हाला मतं दिलेली आहे आमच्या करता देखील तुम्ही मतं मागितली पाहिजेत तुम्ही केवळ एका उमेदवाराकरता मतं मागणं म्हणजे ज्या मतदारांनी तुम्हाला पंचवीस हजार मतं दिली अठरा आघाडीची अठरा हजाराची आघाडी दिली त्यांचा अपमान आहे आणि म्हणून मी देखील तुमचा मतदार आहे मी देखील तुम्हाला मतदान केलेलं आहे आणि दोन मतदान तुम्हाला तर मला असं वाटत नाही की तुम्ही जो उमेदवार जाहीर केला तो तुमच्या प्रचारात होता तो उमेदवार भाजपकडे इच्छुक होता तो उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसकडे इच्छुक होता तो उमेदवार कडे देखील इच्छुक होता असा सर्व गुण संपन्न उमेदवार तुम्ही का निवडला याचं स्पष्टीकरण तुम्ही लोणाकरांना दिलं पाहिजे ही लढाई ही निवडणूक लोणाळेकरांच्या हातात राहिलेली नाही ही निवडणूक संपूर्ण तळेगावकरांच्या हातात गेलेली आहे आणि मला बाळासाहेब बेगडे देखील माझे चांगले मित्र आमदार सुशेखी देखील माझे चांगले मित्र तरी देखील दोघांनी मला उमेदवारी नाकारण्याचं कारण काय तर त्यामध्ये प्रामुख्याने येणारा विकास आराखडा लोहा शहराचा विकास आराखडा आरा आहे मित्रांनो इथं कोण चांगलं आहे कोण वाईट आहे हा प्रश्न नाही मी गेले आठ पंधरा दिवस विचार केला की मला अनुसूचित जातीचं आरक्षण पडण्यापूर्वी पढ़, आमदार साहेब बोलवतात की तुम्हाला उभं राहायचंय बाळा वेगळं सांगतात की आम्ही रवींद्र चव्हाणांना सांगतो तुमची उमेदवारी करून आणतो आणि मग नेमकी माशी कुठं शिकली तर मित्रांनो या लोणा शहराचा जो विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये उद्याच्या नगराध्यक्ष पदाचं भवितव्य दडलेलं आहे आणि तुम्हाला कुठलाही प्लॅन पास करायचा असेल कुठलं आरक्षणही उठवायचं असेल कुणाच्या जा जागेवर आरक्षण कार्ड टाकायचं असेल ते तुम्हाला तळेगावला जाऊन विचारावं लागेल आणि म्हणून मी जी निवडणूक लढवतोय ती लोणाकरांच्या स्वाभिमानासाठी लोणावळकरांच्या हक्कासाठी आणि लोळा शहराच्या विकासासाठी